त्या मैदानात तर चांगला पळाला आहे, धरणिकीच्या राजासोबत पळाला आहे, त्याच्यासोबत पण खूप छान पळाला आहे. अजून पारगावचा वादळ त्याच्यामध्ये पळाला. वासरू आपण साताऱ्यावरनं घेतलाय, समीर भैया ना, समीर भैया यांच्याकडून घेतलाय. विक्रमी खरेदी आहे, कारण की खूप मोठी खरेदी आहे, सांगू नाही शकत पण मोठी खरेदी आहे सर.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा, आज या उंबरवेळ्या मैदानामध्ये ना नवीन खरेदी म्हणजेच वजीर, वजीरबद्दल थोडीशी माहिती द्या ना.
वजीर वजीर काय आता आम्ही आताच घेतलाय आणि मुंबईचा पहिलाच गुलाल आहे त्याचा. चांगला पळाला, रैनामध्ये होता, चांगला पळाला.
उत्तम शेठ गवली यांच्या रायना सोबत होता आणि मला वाटतं समोरून गाडी पण खूप मोठी होती.
हा हा, हारण्या होता.
कांबेगावचा हिंदकेसरी हरण्या होता. कशी काय झाली आज गाडी सांगा ना.
गाडी थोडी घासाघास झाली, कारण की आमच्या वासराचा खांदा थोडा चेंज केला आम्ही, त्याच्यामुळे पहिलाच अड्डा होता आणि पहिल्याच शर्यतीला आम्ही खांदा थोडा चेंज केला, त्याच्यामुळे थोडी गाडी घासाघास झाली, नाहीतर खांदा त्याचा असता तर त्याला झाला असता अंतरात.
तर काहीतरी अंतरात झाली SYP ग्रुपमध्ये हा पळणार आहे. आवर्जून म्हणजे या वजीरचं मालक तीन जणांचं नाव लागतं बॅनरला, काय सांगाल त्याविषयी?
हो, लालचंद शेठ पाटील, SYP group Ambernath, Uttam Sheth Gawali.
Shri Sheth Patil, आपले मांगरूळचे लालचंद शेठ पाटील आणि SYP ग्रुपचे अंबरनाथचे श्री शेठ पाटील आणि दहिली बदलापूर गावचे
हा, श्री शेठ पाटील,
उत्तम शेट
उत्तम शेठ गवली
उत्तम शेठ गावली या तिघांच्या नावाने हा वजीर पलताना दिसेल मुंबईमध्ये.
पलटण. हो,
पहिलाच गुलाल, आजचा पहिला गुलाल विषय बोला, आनंद काय सांगाल?
आनंद तर खूप आहे, कारण की पहिलाच गुलाल आहे आणि सांगू नाही शकत एवढा आनंद आहे आम्हाला, कारण की पहिलाच आहे. चांगला वाटलं खूप.
आणि चांगली गाडी पळाली.
हा,
वासरू कुठून उतरवले तो सांगा ना.
वासरू आपण साताऱ्यावरनं घेतलाय, समीर भैया ना, समीर भैया यांच्याकडून घेतलाय. विक्रमी खरेदी आहे, कारण की खूप मोठी खरेदी आहे, सांगू नाही शकत पण मोठी खरेदी आहे सर्वात.
म्हणजे खरेदी विक्रमी आहे पण किंमत नाही सांगायची.
नाही,
आणि ती वरती जी काही मैदानं झाली त्या मैदानाविषयी सांगा ना याची.
त्या मैदानात तर चांगला पळाला आहे, धरणिकीच्या राजासोबत पळाला आहे, त्याच्यासोबत पण खूप छान पळाला आहे. अजून पारगावचा वादळ त्याच्यामध्ये पळाला, त्याच्यामध्ये पण खूप छान पळाला आहे. फाजीरावमध्ये पण सुद्धा पळालेला आहे वासरू.
म्हणजे आता साधारण त्याचं वय किती आहे मग?
आता काहीतरी 16 महिन्याचा आहे तो.
16 महिन्याचा.
हो
आणि दाती आता आदतच आहे ना?
हो, अजून आताच आहे.
आदतच आहे. कसं काय नियोजन असतील आता पुढचं काही?
पुढचं नियोजन बघू आता कसं काय, सर्व मिळून बसू, त्याच्यानंतर नियोजन करू आपण त्याचा पुढच्या वयात. त्याचा सध्या तर काय नियोजन अजून केला नाही पुढचा, जसं होईल तसं बघू.
आता वासरू राहणार कुठे? SYP group कडे किंवा मांगरूळ किंवा दाहिवलीकडे?
नाही, राहायला वासरू मांगरूळलाच असेल, लालचंद शेठ पाटील यांच्याकडेच असेल वासरू राहायला.
काही कालापूर्वी ना लालचंद शेठ पाटील मांगरूळ हा नाव खूप मोठा होता या बिंजोर क्षेत्रामध्ये.
खूप मोठा म्हणजे की लोक नाव नाव द्यायला सुद्धा घाबरत होती तेव्हाच्या काळात, कारण की 20 वर्ष आधी ना, कारण की खूप दबदबा होता नावाचा लालचंद शेठ पाटील. थोडा धंद्या वगैरे मध्ये पडले म्हणून थोडा मागे घेतला आम्ही. आता परत तोच नाव गाजवासाठी परत उतरलो आम्ही मैदानात.
मी पण बॅनर टाकला ना वजीरचा, त्यावेळेला मी पण कॅप्शन लिहिला की लालचंद शेठ पाटील मांगरूळ हा नाव ऐकायला पुन्हा सज्ज राहा.
हो हो, 100% आता तीच दहशत करायची आम्हाला परत, म्हणून आम्ही एवढी विक्रमी खरेदी केलाय त्याची.
कारण मी स्वतः लहान असताना मी बघितलेलं आहे. जे आपले लालचंद शेठ आहेत यांच्या दावणीला काही बैला जी नामचीन बैला होती त्या बैलांचं आवर्जून नाव सांगाल का?
हो, पिंट्या सर्वात चांगला जर आमचा पिंट्या आहे, कारण की तो बैल होता असा की त्याच्याविषयी काय बोलू नाही शकत.
एक पाकळ्या
एक पाकळ्या सुद्धा होता, नकऱ्या होता, खूप अशी बैल होती लालचंद शेटकर की नावात दम होता तेव्हाच्या
नकऱ्या.
आणि तोच नाव आणि तोच दरारा कायम ठेवण्यासाठी आता तुमच्या दावणीला आलाय वजीर.
ह्याच्यात. वजीर आला आमच्या.
आणि आज तसं बघायला गेलं तर घरचीच गाडी पळवली, कारण उत्तम शेठ गवलीचा पण याच्यामध्ये नाव आहे,
हा हो, घरचीच
हो हो, घरचीच गाडी बघ.
घरचीच गाडी पळाली.
गाडी पळवली,
कारण रैना पण मला वाटतं मुंबई बिंजोरमध्ये ना अतिशय नामचीन बैल झालेला आहे.
आमची बैल आहे.
घरची गाडी पळते त्यांची रैना बाजी सतत गुलालामध्ये ती गाडी बघतोय आणि रैनानी पहिला गुलाल वजीरला पण मिळवून दिला.
हो, मिळून दिलं ते.
गाडीवर विशेष ड्रायव्हर आज कोण होता आपले? आणि ड्रायव्हर अतिशय म्हणजे नामचीन ड्रायव्हर आणि अनुभवी ड्रायव्हर, कारण कुठं ना कुठं ज्ञानी ड्रायव्हर आले की नक्कीच त्यांचं नाव सुद्धा घेतलं जातो.
हो, अनुभवी ड्रायव्हर.
कारण नितीन दादा नमस्कार.
हो.
नमस्कार.
त्या दिवशी तुम्ही एक मला माहिती दिली होती की लवकरच मुंबईमध्ये एक अतिशय चांगली खरेदी आणि एक नामचीन खरेदी आणि एक छोटासा वासरू येतोय आणि त्याच वासराचा आज पहिला गुलाल झालेला आहे.
हो, नक्कीच मी तुम्हाला सांगितले होते मागच्या वेळेलाच की SYP ग्रुपच्या दावणीला नवीन धमाका होणार आहे आणि याच वजीरच्या रूपाने नवीन धमाका केलेला आहे आणि आज मुंबईमध्ये पहिलाच गुलाल त्या वजीरने घेऊन दिलेला आहे.
म्हणजे आज सुरुवात झाली वजीरची.
हो,
कसं काय बघता आता भविष्य?
भविष्य आता चांगलंच बघतो. आता पहिलाच मुंबईला पहिलाच गुलाल घेऊन दिलाय, याच्या पुढे तो गुलालातच राहणार आहे.
अतिशय गाडी पण खूप मोठी होती आज. हिंदकेसरी हरण्या कांबेगावचा म्हटलं तर खूप मोठी गाडी होती तुम्हाला लढतीला.
हो, एक अस्तित्वाचीच लढत होती आणि त्याच्यात आपण गुलाल घेतला, खूप आनंद वाटतो.
त्या बैलांविषयी काय सांगाल, कारण खूप नामचीन बैला होती इथं
हो, खूप नामचित बैल आहेत आणि तसं बघलं तर बैल आदत वासरू आहे आणि आदत वासरू आणि ती जोडी एक नामचितच आहे मुंबईमध्ये धावणारी आणि हा वासरू बोलला तर मुंबईमध्ये पहिल्यांदाच धावतोय, पहिल्याच गुलालाचा मानकरी झाला, खूप आनंद झाला.
आणि पहिलेच गुलालाचा मानकरी झालाय. खूप आनंद. म्हणजे आज मला वाटतं जे आपण खरेदी करतोय ना कुठेतरी त्या खरेदीची आज सुरुवात झाली असं म्हणजे म्हणलं जाईल.
हो नक्कीच. आणि जे जुनं छकडेवाले होते लालचंद शेठ पाटील, आज मी लहान असताना मला वाटतं कमसे कम 15 वर्षाचा असताना तेव्हापासून मी नाव ऐकतो लालचंद शेठ पाटीलचं आणि मध्यस्थी कालांतर त्यांनी आनंद सोडला, त्याच्यानंतर ते ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये आले आणि कुठेतरी मी पण तुम्हाला बोललो होतो की हा छंद खूप चांगला आहे. पुन्हा त्यांनी हा छंदामध्ये आला, आम्हाला जर बरं वाटतो ऐकायला आणि आज त्यांच्या त्या जोडीला आम्ही पण पुढे जाणार.
म्हणजे नक्कीच, कारण मी पण माझ्या लहान वयापासून बघतोय ना, जो पिंट्या पलायचा मांगरोलचा, कुठेतरी त्या नावाच्या पाठीमागे एक खूप मोठं नाव असायचं लालचंद शेठ पाटील. आणि आज खरेदी झालेली आहे आणि पार्टनर आहेत ते आपले म्हणजे खूप चांगले. आज दहिवली गावचे उत्तम शेठ यांचा पण खूप मोठं नाव आहे आणि आपले SYP चे जे शिरीष शेठ पाटील आहेत यांचा पण खूप मोठं नाव आहे. सुंदर पण आज कशा काही लढती झाल्या, सुंदर पण आणलेला आज मैदानामध्ये.
सुंदर पण आणलेलं आहे, बिंजोरला नाव दिलंय आपण, पण अजून काही नाव झाली ना आपली शरद. आणि एक शरद झाली आपली वजीरची. आता SYP ग्रुपचा नाव लागतो, उत्तम शेठचं नाव, लालचंद शेठचं नाव आणि श्री शेठचं नाव. जेव्हा जेव्हा मैदानात वजीर येईल तिथं तिन्ही लोकांचं नाव तुम्हाला ऐकायला भेटणार आहे.
आणि कायम असंच आम्हाला पण तुम्हाला गुलालामध्ये बघायला आवडेल, कारण खूप चांगली खरेदी, विक्रमी खरेदी आहे. दादानी सांगितलं खरेदी खूप विक्रमी आहे, पण आम्हाला ते बोलून नाही दाखवायचं.
बरोबर आहे, विक्रमी खरेदी तर आहेत, पण बोलणं योग्य वाटत नाही. त्याच्यामुळे भाऊ बोलला की रक्कम आहे ती गुपित ठेवलेली.
आणि मागं तुम्ही मुलाखत दिलेली, लवकरच भुंगा आणि सुंदर पण पलताना दिसेल आपल्याला.
हो नक्कीच, भुंगा आणि सुंदरची शर्यत बघण्यासाठी तर खूप लोकांची उत्सुकता आहेच आणि लवकरच ती पण उत्सुकता पूर्ण होणार आहे.
चालेल, खूप चांगला गुलाल घेतला, अभिनंदन तुम्हाला आणि नेहमी गुलालच राहा.
धन्यवाद.